सव्वीस जानेवारीला प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल
दादा सांग काय काय म्हणजे नियोजन आहे सव्वीस जानेवारीचं हा, सांगा
या मी सांगतो ना काय येते यांचं साडेतीन लाख रुपये जिंकल्यात ना मी दोन वर्षापूर्वी त्यांना झोप लागत नाही मग त्यांची झोप अजून एकच लाख एक दोन लाख रुपये अजून झोप उडवतो यांची.
हा. मिलिंद शेठ, तुम्ही सांगा कोणत्या साईडने खेळणार तुम्ही
आता झोपूरवाला जय शेटकडे बैल आहे का ती वासराने माझा काम होणार आहे का
बैल नाही तर मग काय कुठले
हो त्यांच्याकडे पाखऱ्या पण आहे पाखरे आहे.
कुठला आ- माझा आहे तो पाखरा तर लंपी झाला आजार आहे बिचारा येऊ दे आणि सोन्याशी मी गाडी खेळणार नाही कारण की सोन्याचा मान आणि सन्मान हा माझ्या मनात
मी कुठला बी टाकीन बैल कशी आहेत का विचारता
शंभर टक्के
आहे माझ्या हृदयातला बैल आहे सोन्या त्याच्यामुळे मी काय सोन्याशी मोठ्या सोन्याशी गाडी खेळणार जय शेटनी कुठला पण बैल आणू दे अख्खा महाराष्ट्रात तयारच आहे.
बैल नाहीत माझ्याकडे मग मग काय बकरी बांधल्यात का मी का नाही करणार हा, कसा धमाका करतो सोन्या धमाकाच करीन डायरेक्ट बाहेर घालीन डावे खांदी ना डायरेक्ट धमाका.
धमाका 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 दोन हजार चोवीस मध्ये होता आता धमाकाने
हा
पंचवीस ला बी करीन.
आमच्याकडे बारकी लवंगी आहे तीच भारी पडल
लवंगी आहे ना अशा आम्ही फोडून टाकतो लवंग्या मिरच्या मोठी मोठी
हा नाही
धमाका बिमाका
झोपून ठेवले भल्या भल्या ना घरी बसायला लावलंय हा.
बरोबर आहे दोन्ही दोन्ही मोठे गाड्या मालक आहेत आता तुमचं नियोजन कसं असेल दादा सांगा ना कसं काय कुठल्या साईडने तुम्ही खेळणार आहात
बघा
आम्ही डावी साईड सोन्या आणि सोन्याला मी बैल घालीन
हा.
बघा जसं जयेश शेठचा आदर आणि सन्मान आपण बैलगाड्या क्षेत्रामध्ये आम्ही लहान भाऊ म्हणून करतो तसा बैलगाडी क्षेत्रात आपली बैल असू दे सोन्याचा आदर आपण नेहमी आपल्या मनामध्ये हृदयामध्ये असेल सोन्याची तर ह्या वयाच्या
म्हणजे मोठा हा.
नामचे रेस काही होऊ शकत नाही त्यांचे स्वप्न स्वप्नच राहणार आहेत.
हिशोबात ह्या वयाच्या सोन्याची तर स्वप्न तर नाही आहे पण सोन्या जितला तरी आनंद आहे आणि मी जितलो तरी आनंद आहे आता मागेच आमची लढत झाली होती संदीप भाईची ना माझी जेवढा आनंद मला जितल्यावरती होतो तेवढाच आनंद अर्जुन संदीपभाई जितले की कारण की एक ताटात खाणारी माणसं आहेत आम्ही आणि एक एकत्र राहणारे आता जय शेठ आमची शरद झाली तरी पण पुढे चालून लढत होईल नाही होईल शेवटी पर- देवाला माहिती पण
हम्म. बरोबर. हम्म
म्हणजे त्यांना यांचा बैल पलतो म्हणून यांना लढत करायची आहे
करायची नाही
बघा, ज्या टायमाला जय शेठचा पलत होता तेव्हा जय शेठने लढत केली काळ
हो.
मी नव्हती तुमच्याशी नव्हती झाली.
काळ वेळ प्रत्येकावरती येतो
नाही तुम्ही चोरून बैल या ना मग र- लढत करायची.
चारी बैल सांगून झाली होती ठीक आहे झाल्या त्या गोष्टी झाल्या याच्या पुढे जय शेठची माझी लढत होणार नाही जर झाली तर मैत्री पूर्ण होईल
नाही नाही. ती झाली आमची मैत्री.
चालेल म्हणजे सव्वीस जानेवारीला काय नक्की
आता बघू
ए,
बघूया बघूया म्हणजे नियोजन.
ना माघार घेतली माघार घेतली इथंच हार मानले
नाही मित्रांनो अजून होऊ शकतं म्हणजे असं नाही काय नाही होणार नाही
काय होऊ शकतो होऊ
म्हणजे होऊ शकते असं अजून काय फिक्स नाही हा, ठीक आहे चालेल
नियोजन झाला तर जाईल का दादा
होऊ शकतो म्हणजे यांच्या हातामध्ये आता काठी आहे यांचा इलाका आहे म्हणून आम्हाला घाबरवतात असं काय नाही आम्ही बाबा घाबरलो ते आम्ही करू जय शेठचा दरदर आहे धमाका आहे जय शेठकडे ते काही करू शकतात
हा मग होऊ शकतो मी तयार आहे. मी तयार आहे नाही नाही हिला का नाही अरे मी घाटावर जाऊन पण खेळतो कोणाशी पण नाही नाही या बा असल्या चा- एवढ्या चायनी नाहीत माझ्या गल्यात मोठ्या चैनी लावा यांच्या
नाही ना तुमच्याकडे मुंगाडो नाही ना
माणूस माणूस चैनीने नाही मनाने मोठा पाहिजे बाकी
बरोबर
शंभर टक्के
दादा
सोन्याने मोठा नसतो.
मी मनाने मोठा आहे.
बैलगाडा क्षेत्र बैलगाडा क्षेत्र सोडून व्यति- व्यतिरिक्त आपला मैत्रीबद्दल काय सांगणार तुमच्या
आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो फोनवर. तिघ जण आमचा तिसरा नाही आम्ही त्रिमूर्ती आहे आमचा तिसरा एक भाऊ नाही इथे तो लग्नाला गेलाय
मैत्री म्हणजे बघा कसं आहे जयेश शेठ जशी माझी बैल खाली जातात जयेश शेठ त्यांना स्वतःचीच बैल मानतात जय जसे जय शेठची बैल जातात तरी मी माझी स्वतःची मानतो आमचा जितेश कालन झाला एस वाय पी ग्रुप झाला आकाश शेठ झाला भंगारपाडा ग्रुप झाला म्हणजे आम्ही स्वतःहून बैलांच्या सोबत जायचा प्रयत्न करतो पण त्याचा वेगळा लोक अर्थ घेतात त्याचा मी काय बोलू शकत नाही कारण की त्यांचं समजून हे सोबत येतात आता
बरोबर बरोबर आहे मैत्री आहे
आमची बैल आहेत म्हणून या हिशोबात आम्ही दोस्त आहेत आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत असतो घरात प्रत्येकाच्या बायका बोलतात का बोलता एवढं बोलता तरी काय तुम्ही एवढे बायका पण त्यांची अं, वहिनी बोलत असेल माझी मिसेस बोलत असेल तुम्ही एवढे बोलता काय
हा आम्ही स्वतःहून जातो. आणि आता तुम्ही बघा तुम्ही
बोलताय काय
तीन तीन चार चार पाच पाच घंटे बनवत त्याला कोणी बोलत नाही तरी पण तो कट होऊन जातो आकाश राहू
आणि आमच्या तिसऱ्या भावाला तर अजून बायकोच नाही त्याच्यामुळे त्याला कोण नाही बोलत.
हा.
आणि परत पाच मिनिटात येईल थांब दादा पाच मिनिटात आलो आम्ही
म्हणजे अशी तुमची तिघांची मैत्री आहे, त्रिमूर्ती तुमची हा शंभर टक्के
त्रिमूर्ती आहे.
आहे सगळ्या मैत्रीपूर्णच सगळे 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 आपले मित्रच आहेत कोण आपला दुश्मन नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि
शंभर टक्के
सर्व सर्व प्रति
सगळे मैत्रीपूर्णच लढती झाल्या पाहिजे आता पण जी लढत झाली भुंगाची अं, आपला मथुर होता अं, इथला कुठारलीचा मथुर आणि डुंगीचा नंद्या डुंगीचा नंद्या आणि भुंगा पण गेल्या वर्षी पळाला होता या वर्षी पळाला पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली आमची पोरं पोरांना पण सांगितली कुठेही विजय होऊ दे पण जल्लोष वगैरे नाही.
हम्म. कुठारीचा पाला गेला बरोबर
माझा जल्लोष नसतो मला स्वतःला फोटो काढायला जायचा होता पण इथे जयेश शेठ भेटले पहिला प्राधान्य त्यांना नंतर मैत्रीला नंतर बैलांना असं माझा स्वभाव आहे आणि याच्या पूर्वी पण बघितलंच असेल का पूर्ण बैलगाडा
बरोबर दादा
आणि आमचा काही संबंध आतापासून नाही आमच्या संबंधाला वीस पंचवीस वर्ष झाले.
पूर्ण बैलगाडा अं, जेवढे आमचे विरोधक होते एक बाजूला होते आणि आकाश राऊत आणि आमची मैत्री एक बाजूला होती पण आम्ही कुठं खचलो नाही. ज्या वेळेला आकाश राऊत बोलेल का परत एकदा गाडी सुंदर आणि भुंगाची पळवेल त्यावेळेला शंभर टक्के गाडी पळताना सर
नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला
धन्यवाद तुमचं प्रेम तुमची साथ अशीच असू द्या.
धन्यवाद.